करायचं आहे.
नर्मदे हर. आज परिक्रमेचा 21वा दिवस. आज नुवापूर या गावातून सकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी प्रस्थान झालं आणि नर्मदेच्या किनारे किनारे म्हणजे कडेकडेने आजचा हा 3 किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. अजून पुढं 4-5 किलोमीटरचा प्रवास आहे असं माहिती मिळाली. त्यानुसार आता हे
अजून 6 किलोमीटर महाराष्ट्रात जाणार आहे आपण.
6 किलोमीटर नंतर महाराष्ट्रात जाईल असं एकाने सांगितलं आहे. आणि हे पांढऱ्या सोन्यामध्ये आम्ही आता उभे आहोत. हे बघा, नर्मदा मैयाचं पात्र, नर्मदे हर. आणि असा या पद्धतीनं प्रवास चालू आहे. हे बघा, रस्ता असा.
इकडं कापूस.
इकडं कापूस.
इकडं नर्मदा.
इकडं नर्मदा.
इकडं परिक्रमा वाट.
आणि इकडं परिक्रमा वासी दोन करंजगावचे दोन वाघ.
बिगर शेपटीचे.
<laughs> नर्मदे हर.
नर्मदे हर.
जिंदगी भर.
नर्मदे हर.